पाटील साहेबांनी हिंगणघाटचा जो विषय मांडला, त्या हिंगणघाटच्या जागेबद्दल जे आझाद मैदानावर उपोषणकर्ते बसले होते त्यांची मी भेट घेतली, त्यांची मी माहिती घेतली, जरूर ते तपासून योग्य निर्णय घेतला जाईल.
त्यामधनं एक तर देऊ, चार झाले, एक देतो.
आता सन्माननीय सदस्य गोरंट्याल साहेबांनी सांगितलं, जालना मेडिकल कॉलेजचा प्रवेश याच वर्षीपासून सुरू होईल, तशा पद्धतीची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
नारायणराव,
अध्यक्ष महोदय, आमच्या हा वैद्यकीय मंत्र्यासोबतचा प्रश्न असल्यामुळं मी त्याला आवर्जून विचारतो. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसापासून जालना जिल्ह्याच्या जनतेची मागणी होती की जालन्याला मेडिकल कॉलेज असलं पाहिजे आणि आता सेठनं सांगितलं आपल्या गोरंट्याल शेठ साहेबांनी, पण मी शेठ साहेब आपल्याला सांगतोय की हे महायुतीच्या काळामधल्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री महाविकास आघाडीच्या काळात झालं नाही, हे झालंय माननीय एकनाथजी शिंदे साहेब सरकारमधल्या मंत्र्यामध्ये झालंय. म्हणून मी तुम्हाला सांगित होतो की आपण महायुतीच्या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. काही दिवसाचा प्रश्न होता की जालना जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज नव्हतं, ते मेडिकल कॉलेज मंजूर केलं, म्हणून मी आपल्याही वतीने, जालन्याच्या वतीने सरकारचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. मंत्री महोदयाला विनंती करतो, अरे आम्हीच होतोय. मंत्री महोदयाला विनंती आमची, प्रश्न आहे त्याच्यात आम्ही राजकारण केलंच नाही, आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहिलो.
ठीक आहे, डिस्टर्ब करू नका, बसा. ओ गोरंट्याल साहेब, ते मंत्री आहेत का? काय तुम्ही करताय? बोला.
मी त्यांना वाटतं की यांच्या सरकारमध्ये काहीच झालं नाही म्हणून त्यांना थोडंसं वाटतंय असं, पण त्यांना बी आम्ही तर मन मोठ्याने सांगितलं की महायुतीचं सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. मी आदरणीय मंत्री महोदयाला विनंती करतो की प्रत्यक्षात त्याचं बांधकाम, याचं जाग्याचं बांधकामाचं टेंडर आणि जमीन ताब्यात घेऊन कधी किती दिवसात आपण याला सुरुवात करणार, एवढी विनंती, एवढ्या प्रश्न जे माझा बाकी राहील.
ठीक आहे, प्रश्न विचारा.
सन्माननीय सदस्यांनी सांगितले खरं आहे की या महायुतीच्या काळामध्ये राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय करण्याचा निर्णय घेतला आणि सगळीकडे आपण मंजूर केलेले आहेत. यावर्षी 10 ते 11 वैद्यकीय महाविद्यालयामध्ये प्रवेश सुरू करण्याचं आमचं नियोजन आहे. जालन्याचं यावर्षीच आम्ही प्रवेश सुरू करणार आहोत आणि जो हॉस्पिटल आणि इतर बांधकामं आम्ही लवकरात लवकर सुरू करणार आहोत.
चला प्रश्न क्रम, चला शेवटचा नितीन राऊत साहेब.
अध्यक्ष महोदय, या प्रश्नाला धरूनच मला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये मेडिकल कॉलेजेस उभे केले आहेत, नवीन तयार केले आहेत.
नागपूरमध्ये इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज आहे. त्या इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये अनेक पेशंट म्हणजे 100च्या वर पेशंट्स हे खाली बेड टाकून त्या ठिकाणी त्यांना ठेवलं जातं. तर त्या इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये अधिकच्या बेडची व्यवस्था करण्याची तरतूद तुम्ही करणार आहात काय?
मंत्री महोदय, एक मिनिट.
इथे सन्मान्य सदस्यांनी इंदिरा गांधी हॉस्पिटलबद्दल प्रश्न विचारला. माझे सुद्धा 2-3 प्रश्न अध्यक्ष महोदय आहे की इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये अध्यक्ष महोदय कोविडच्या वेळेस तिथे मोठ्या प्रमाणात डायलिसिस मशीन आपण उपलब्ध करून दिल्या होत्या. आता त्या तशाच पडल्या आहेत. तिथे जर आपण अधिष्ठाताला सांगून जर डायलिसिस युनिट जर चालू केलं तर एक चांगली सोय त्या निमित्तानं होईल. हा एक प्रश्न क्रमांक 1. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाहेरून अपघाताचे रुग्ण येतात. त्या ठिकाणी न्यूरोसर्जरी आणि कार्डिओलॉजीचे विशेष तज्ज्ञ त्या ठिकाणी नाहीत. माननीय मुश्रीफ साहेब, न्यूरोलॉजीचे आणि कार्डिओलॉजी तज्ज्ञ सध्या तिथे नाहीत, ते सुद्धा उपलब्ध करून द्यावे. आणि इंदिरा गांधी मेडिकल कॉलेजमध्ये जर आपण रिजनल इन्स्टिट्यूट ऑफ ऑप्थॅल्मॉलॉजी जर चालू केली, सगळ्या सोयी तिथे आहेत आणि ही इन्स्टिट्यूट चालू केली, सेंट्रल इंडियामध्ये अशा प्रकारची इन्स्टिट्यूट नाही आहे, त्याच्यामुळे ही जर आपण तिथे उपलब्ध चालू करून दिली तर एक चांगल्या पद्धतीनं सेंट्रल इंडियामध्ये डोळ्याचे जे काही रोग होतात त्याच्यासाठी चांगली सोय तिथे उपलब्ध होईल. या तिन्ही गोष्टी आपण लवकरात लवकर करून द्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य नितीन राऊत आणि अनिल देशमुख यांनी ज्या सूचना आता केल्या नागपूरच्या याच्याबद्दल, वास्तविक उपमुख्यमंत्री नागपूरचेच आहेत, त्यांनी सातत्याने या दोन्ही हॉस्पिटलमध्ये लक्ष घातलेलं आहे. दरवेळा चांगला निधी ते आपल्याला उपलब्ध करून देत आहेत. यांनी सांगितलेल्या सगळ्या व्यवस्था पूर्ण केल्या जातील.
अध्यक्ष महोदय, आज चर्चा आपल्या रुग्णालयांची झाली. ही वस्तुस्थिती आहे की पुण्याचं ससून असेल, मुंबईचं सेंट जॉर्ज जे जे असतील, औरंगाबादचं घाटी असेल किंवा आता इंदिरा, हे खूप चांगली सेवा सर्वसामान्य जनतेचे करतं हे मान्य करा. सरकार कोणते असतील खूप चांगली सेवा करतात हे मान्य करावं लागेल. हजारोना पेशंट तिथं रोज येत असतात आणि ते सेवा करत असतात. अध्यक्ष महोदय, सरकारनं एक विशेष कार्यक्रम, अजितदादा बसलेले उपमुख्यमंत्री, अर्थ खातं त्यांच्याकडे, एक विशेष कार्यक्रम या रुग्णालयांची सेवा अत्यंत चांगली होण्याकरता म्हणून एक त्याचे दोष पूर्ण दूर करण्याकरता आणि चांगली सेवा होण्याकरता एखादी कोणती कमिटी अशी एखादी ज्येष्ठ अधिकाऱ्यांची आणि लोकप्रतिनिधी नेमून अशा प्रकारे कमिटीचा अभ्यास करून स्पेशल कार्यक्रम म्हणून, आणि काही हजार कोटी रुपये घालायला हरकत नाही याच्यामध्ये, आपण इकडे तिकडे तर चाललेलं असतात, काही हजार कोटी रुपये घालावे, परंतु ह्या सगळे रुग्णालय माझं जो नावं राहून गेले असतील पण खरोखर सर्वसामान्य जनतेचं चांगली सेवा करणारे सगळे रुग्णालय हे मान्य करावं लागेल. अनेक दोष दाखवले गेलेत, परंतु हे दोषाचा अभ्यास करून ते दोष दूर करण्याकरता एक विशेष कार्यक्रम हे सरकार घेणार आहे का?
होय अध्यक्ष महाराज.
नाही. प्रश्न क्रमांक 4, 5, 4. प्रश्न क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 4, 2 मिनिटात काय होणार अध्यक्ष?
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
ठीक आहे, बघा तुम्ही चालू तर करा.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 4 मध्ये राज्यातील डीमार्ट आस्थापनेवरील कार्यरत असलेल्या कामगारांची लेवीची रक्कम आणि वेतन सुविधा उपलब्ध करण्याचा प्रश्न आहे. ज्यावेळी अध्यक्ष महोदय उत्तरामध्ये असं म्हटलंय की आम्ही शासकीयदृष्ट्या सगळे कामगार नोंदणीकृत आहेत, मी केवळ एवढंच आपल्याला विचारतो अध्यक्ष महोदय की माननीय मंत्री महोदयांनी सांगावं की हा प्रश्न दाखल केल्यापासून डी मार्टवरती आपण स्पेशल धाड का नाही टाकली, त्या ठिकाणी आपण चौकशी का नाही केली की हा कर्मचारी हा या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहे की परमनंट स्वरूपात आहे, आणि केवळ या ठिकाणी पत्र पाठवलं आयुक्तांना आणि याची चौकशी करायला लावली. याचा अर्थ असा आहे की डी मार्टच्या या मालकाला सरकार पाठीशी घालतंय का, हा माझा प्रश्न आहे. त्याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं.
अध्यक्ष महोदय, विषय.